कोल्हापूर जिल्ह्याचा नाहीतर बारा जिल्ह्यांचा प्रश्न, सतेज पाटलांचा हल्लाबोल. विधानसभा निवडणुकीपूर्वी संभाव्य धोका लक्षात घेता महायुती सरकारने शक्तीपीठ महामार्ग गुंडाळून टाकला होता. मात्र सत्तेवर येताच पुन्हा एकदा सरकारने शक्तीपीठ महामार्गासाठी आपली शक्तीपणाला लावली. मात्र दुसऱ्या बाजूने सुद्धा शेतकऱ्यांनी आणि शेतकरी नेत्यांनी या शक्तीपीठ महामार्ग विरोधात एल्गार पुकारलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गासाठी शेती मोजण्याचा प्रयत्न केला जात आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध होतो आहे. काल SANGLI मध्ये शेतकऱ्यांनी तगडा पोलीस बंदोबस्त झुगारून शेतात झोपून विरोध केला. दुसरीकडे या शक्तीपीठ महामार्गावरून आमदार सतेज पाटील यांनी सुद्धा हल्लाबोल केला आहे. सतेज पाटील म्हटलं आहे की शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची भूमिका तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतली होती, आत्ता मात्र ही घोषणा मतांसाठी होती का असा प्रश्न जनतेला पडला असल्याचं ते म्हणाले. गरज नसलेला हा महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी मारू नका असं पाटील यांनी म्हटलेलं आहे. आज बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बैठक ऑनलाईन घेणार आहोत. यामध्ये पुढील रणनीती ठरवून महाविकास आघाडी म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. हे सरकार कॉन्ट्रॅक्टर धार्जिणं असल्याचा हल्लाबोलसुद्धा पाटलांनी केला आहे. त्यांनी पुढे सांगितलं आहे की निवडणुकीपूर्वी कोल्हापुरात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही याची अधिसूचना निघाली होती, ती रद्द करून पुन्हा काढली आहे अशी माहिती आहे आणि ती केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा प्रश्न नसून बारा जिल्ह्यांचा प्रश्न असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान हसन मुश्रीफ आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मंत्रिमंडळातील भूमिकेवर सतेज पाटील यांनी साशंकता व्यक्त केली. कॅबिनेट बैठकीत त्यांनी विरोध दर्शवला की नाराजी दर्शवली याबाबत आम्हाला माहिती नाही, मात्र त्यांची भूमिका स्पष्ट होणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महायुतीमध्ये दोन्ही पक्षांची हतबलता असल्याचा टोलासुद्धा त्यांनी लगावला आहे. ते म्हणाले की अनेक मंत्री एकमेकांविरोधात बोलताना दिसत आहेत.
मला वाटतंय निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द अशी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली होती आणि जाहीर केलं होतं, ते सगळ्यांच्या समोर जाहीर केलं. मग मतासाठी फक्त घोषणा होती का असा प्रश्न आता जनतेला या ठिकाणी पडलेला. आणि मग गरज नसलेला महामार्ग, मी सातत्यानं म्हणतोय गरज नसलेला, याला कारण आहे कारण की रत्नागिरी नागपूर हायवे आहे आणि म्हणून गरज नसलेला महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी लादू नका अशी आमची पुन्हा एकदा शासनाला विनंती असते.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत खरं तर असा निर्णय होतो, मात्र तरी देखील माध्यमांची बाईट देत असताना हे सगळे अ, संभ्रमात टाकणारी बाईट अजूनही देत आहेत.
सभागृहात सुद्धा आता विरोध होणार का पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात?
अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न जर काय मांडत असतील तर त्यांचा देखील विचार होईल असं देखील आता म्हणतायत. मात्र ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे त्यावेळी मात्र ही सगळी भूमिका त्यांनी मांडली नसावी.
नाही, मला वाटतंय ज्यावेळी ही अधिसूचना निवडणुकीच्या आधी फक्त कोल्हापूर जिल्ह्यातली रद्द झाली, ती पुन्हा अधिसूचना त्या ठिकाणी काढली असे आमची माहिती आहे. म्हणजे आहे तीच अलाइनमेंट ठेवून हा रस्ता पुढे जाणार आहे. तीन चार टप्पे आहेत यातले, पहिल्या तीन टप्प्याचे टर्म्स ऑफ रेफरन्सेस झालेले आहेत. चौथ्या टप्प्यामध्ये मात्र हा सगळा रस्ता सह्याद्रीच्या सगळ्या परिसरातून जात असल्यामुळं एन्व्हायरमेंट असेसमेंट आणि त्याचा इम्पॅक्ट हा झाल्याशिवाय हा चौथा टप्पा घेणं शासनाला शक्य होणार नाही. आणि म्हणून ती अलाइनमेंट बदलायचं, हे करायचं, अशा ज्या चर्चा आहेत ते साफ खोटं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा कोल्हापूर जिल्ह्याचा फक्त प्रश्न नाही तर हा बारा जिल्ह्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटते आता सन्माननीय मुश्रीफ साहेब असतील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर जे असतील, ते मंत्रिमंडळात काय बोलले आम्हाला माहीत नाही, परंतु नंतर बातम्या आल्या की त्यांनी त्या ठिकाणी विरोध नोंदवला का नाराजी व्यक्त केली आम्हाला नेमकं माहीत नाही. आत्ता ते तुमच्यासमोर काय बोलले मला माहीत नाही. आणि त्यामुळं त्यांची भूमिका स्पष्ट होणं गरजेचं आहे की बाबा नेमकं राज्य शासन म्हणून भूमिका काय आहे.
नाराजी ते जरी व्यक्त.
Bureau report, S B N Marathi.